अगदी 1 ते 1.5 तासामध्ये बनणारा Puranpoli चा संपूर्ण स्वयंपाक.
होळी रे होळी पुरणाची पोळी. नमस्कार, मी मीनाक्षी, Mina's tadkaमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्यासोबत शेअर करते मस्त अशी अगदी रेशमी, मुलायम, तलम, गुबगुबीत, काय तुम्हाला जे म्हणाल तशी अगदी तेलावरती लाटलेली Puranpoli, त्याचबरोबर त्याचे सगळे साईड आयटम्स आज आपण बघणार आहोत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अगदी विस्मरणात गेलेला पदार्थ म्हणजे गुळवणी. तर हे गुळवणी का करायचं, कसं करायचं किंवा का खायचं हे सगळं मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर नक्की लाईक करा, तुमच्या आप्तजनांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग जास्त वेळ घालवायला नको, आपण पटकन किचनमध्ये जाऊया, चटकन रेसिपी करूया म्हणजे तुम्हाला लगेच.
इथे मी घेतलेली आहे 1 कप हरभऱ्याची डाळ. तुम्ही तुमच्याप्रमाणे घेऊ शकता, तुम्हाला जितकी लागते तितकी. आता ही डाळ मी कुकरमध्येच काढून घेतलेली आहे. याला स्वच्छ पाण्याने व्यवस्थित धुवून घ्यायचं, कारण आता दुकानामध्ये खूप दिवस डाळ ठेवण्यात येते, त्यासाठी त्याला बरेचसे केमिकल्स लावलेले असू शकतात, म्हणून आपण 2 ते 3 पाण्याने डाळ स्वच्छ धुवून घ्यायचं. एका वेळी वापरताना कमी पाणी वापरायचं, म्हणजे 2 ते 3 वेळेला जरी आपण धुतली तरी कमीच पाणी लागेल. आता ही डाळ नितळून घेतलेली आहे. या नितळलेल्या डाळीमध्ये स्वच्छ पाणी जे आपण जेवणासाठी वापरतो ते घालायचं. साधारण दुप्पट ते तिप्पट पाणी घालायचं. इथे मी अंदाजाने घातलेलं आहे. वरून थोडंसं तेल सोडायचं, अगदी अर्धा चमचा होईल इतपत, आणि मग याला झाकण लावून शिट्टी आणायची आहे. इथे मी थोडंसं मीठसुद्धा घातलेलं आहे चव येण्यासाठी. आता जोपर्यंत कुकरला 3 शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ मळून घेऊया. 1 कप डाळीसाठी मी इथे 2.5 कप पीठ घेतलेलं आहे. त्यापैकी 1.25 कप मैदा आहे आणि 1.25 कप आपलं गव्हाचं पीठ आहे. याच्यामध्ये अगदी चवीपुरतं मीठ आणि थोडंसं मी हळद घातलेली आहे आणि याला साध्या पाण्यानं मळून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी करत मळून घ्यायचं आहे. तर आपल्याला या पोळ्या तेलावरती लाटायच्या आहेत, म्हणून याच्यामध्ये मी मैदा मिक्स केलेला आहे. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत मळायचं आणि अगदी सॉफ्टली मळायचं. आपल्या चपातीच्या कणकेपेक्षा एकदम सैल मळायचं आहे, पण खूप जास्त पाणी न वापरता आपल्याला असं छान मळून घ्यायचं आहे. आणि नंतर तेलाने असं पिठाला छान तेलात पुन्हा एकदा मळून घ्यायचं, अगदी 2 चमचे तेलामध्ये तुम्ही ते बघू शकता. आणि हे पीठ मळून झाल्यानंतर आता मी हे झाकून ठेवते. साधारण अर्धा तास ते 1 तास हे पीठ झाकून ठेवायचं. तर कुकरच्या शिट्ट्या अजून व्हायच्या आहेत, तोपर्यंत इकडे आपण भाजी करून घेऊया.
तर इथे बघा मी कढई ठेवलेली आहे. तर कढईमध्ये तेल गरम झाल्यानंतर जिरे आणि मोहरीचं फोडणी दिलेली आहे. त्याच्यामध्ये भरपूर कढीपत्त्याची पानं घालायची आणि 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आता हे सगळं 1 मिनिटभर परतून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये भरपूर असा बारीक चिरलेला कांदा घालायचा. साधारण 2 बारीक चिरलेले कांदे मी इथं घेतलेले आहेत आणि कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतायचा. तर या कांद्यामध्येच मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. आलं लसूण पेस्टने बटाट्याला किंवा जो आपण पिवळा बटाटा करतो त्याला खूप छान टेस्ट येते. सो आलं लसूण पेस्ट ही महत्त्वाची आहे. जर तुम्हाला अशी विकतची घालायची नसेल तर मिरची, लसूण आणि अद्रक म्हणजे आलं याचा क्रश करून घालू शकता. आणि इथे सगळे मसाले जसं की चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घातलेला आहे आणि हे सगळं पूर्ण लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं. बरोबर 4 मिनटं झालेली आहेत आणि कांदा पूर्ण सॉफ्ट झालेला आहे. याच्यामध्ये आपण उकडलेला बटाटा घालूया. तर बटाटा मी आधीच उकडून घेतला होता, कारण मला कुकर नंतर डाळीसाठी लागणार होतं. सो मी आधीच बटाटे उकडून घेतले होते. आणि हे सगळं बघा छान मिक्स केल्यानंतर आपली छान अशी पिवळी बटाट्याची भाजी तयार आहे. वरून छान कोथिंबीर मिक्स करायची आणि एकदम अस्सल महाराष्ट्रीयन स्टाईलचा पिवळा बटाटा तयार आहे, किंवा याला जिरा आलूसुद्धा म्हणू शकता तुम्ही. तर आता आपण तयारी करूया आमटीची. Aamti बनवण्यासाठी इथे मी 4 चमचे तीळ आणि 1.5 चमचा जिरे घेतलेले आहेत, तेही भाजून घेतलेले आहेत. 10-12 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि चवीपुरतं लाल तिखट मी इथे 3 चमचे घेतलेलं आहे, चटणी म्हणतो आम्ही त्याला. आणि ओला नारळ घेतलेला आहे. उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये सुकं खोबरं वापरण्यापेक्षा आम्ही ओला नारळच वापरतो. आणि थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. आता हे सगळं आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत, अगदी कमी पाणी घालून. तर हे बघा खूप कमी पाणी वापरून मी इथे हे सगळं बारीक करून घेतलेलं आहे. साधारण 4 माणसांच्या आमटीला हा मसाला पुरेसा आहे. 4 शिट्ट्यांमध्ये डाळ तुम्ही बघू शकता व्यवस्थित शिजलेली आहे. कुकर थंड झाल्यावरती मी टोपण काढून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण जे पाणी आहे एक्स्ट्राचं, आपण भरपूर पाणी घातलं होतं, तर त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते आपण Aamti बनवण्यासाठी, येळवण्याची Aamti बनवण्यासाठी किंवा कटाची Aamti बनवण्यासाठी हे पाणी काढून घेणार आहोत. अगदी व्यवस्थित नितळून घ्यायला पाहिजे असं काही नाही आहे. याच्यामध्ये डाळ आली तरच याची टेस्ट चांगली येते, पण खूप जास्त डाळ डाळ नको लागायला. सो थोडीशीच डाळ घ्यायची आणि जर कधी समजा डाळ आलीच नाही तर 1 चमचा तुम्ही यातली डाळ काढून घेऊ शकता. तर असं हे पाणी आपण नितळून काढलेलं आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने.
तर जेव्हाही पोळ्याचा सण असतो आणि मला ऑफिस असतं त्यावेळेला अगदी एका तासातसुद्धा माझा हा पोळ्यांचा स्वयंपाक होतो, कारण मी अशा पद्धतीने पोळ्यांचा स्वयंपाक बनवते. इथे बघा तुम्ही, डाळ मी पाणी जास्त घातल्यामुळे डाळ व्यवस्थित शिजली गेलेली आहे. 1 कप डाळीसाठी मी इथे घेतलेला आहे 0.75 कप गूळ. तुमच्या स्वीटच्या आवडीनुसार तुम्ही गूळ कमी किंवा जास्त वापरू शकता, पण किमान डाळीच्या अर्धा तरी गूळ असायलाच हवा. तर गूळ आपण आधी खाली असा मिक्स करून घ्यायचा आणि मगच कुकर आपण गॅसवर. आता अगदी बारीक गॅसवरती आपल्याला हे डाळ आणि गूळ शिजवून घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला क्वांटिटी खूप जास्त दिसत आहे, पण याला अगदी बारीक गॅसवरती असंच सोडून द्यायचं. मधनं मधनं तुम्ही यातून चमचा फिरवू शकता. आणि दुसऱ्या गॅसवरती आपण आता Aamti बनवायला घेऊया, कारण आपल्याकडे येळवणी तयार आहे. त्यासाठी बघा इथे मी एका पॅनमध्ये किंवा एका भांड्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल गरम करायला ठेव. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरीची फोडणी घालायची आणि आपण जो मसाला बनवलेला आहे तो मसाला घालून घ्यायचा. तर हा मसाला बघा, आपण याच्यामध्ये सगळेच मसाले, इवन लाल तिखटसुद्धा आपण याच्यामध्ये घातलेला आहे. सो अगदी झटपट आपली ही Aamti तयार होते आणि तोपर्यंत आपलं पुरणसुद्धा या साईडला शिजत आहे गुळामध्ये. आता मसाल्याने तेल सोडायला सुरुवात केलेली आहे. याच्यामध्ये मी 1 चमचा भरून किचन किंग मसाला घातलेला आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं अगदी बारीक गॅसवरती. आता हे तयार आहे मिश्रण. याच्यामध्ये आपण येळवणी किंवा आपण डाळीचा जो सार काढलेला होता, डाळीचं पाणी, ते घालायचं आहे आणि तुम्हाला जितकी Aamti बनवायची आहे तितकं तुम्ही वरून पाणी याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि याला गरम पाणीच ॲड करायचं, जेणेकरून याला छान कट येतो किंवा तर्री येते. आणि अगदी 5च मिनिटांमध्ये याला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. तर उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये छान अशी हिरवीगार कोथिंबीर घालायची आहे आणि 2 मिनिटं उकळी पुन्हा येऊन द्यायची आणि गॅस बंद करून द्यायचा. तयार आहे आपली छान अशी कटाची Aamti. जर माझ्या पद्धतीने तुम्ही स्वयंपाक बनवला तर 1.5 तासामध्ये तुमचा Puranpoli चा स्वयंपाक अगदी रेडी होतो. आणि तुम्ही बघू शकता इथे आपलं पुरण छान घट्ट झालेलं आहे. मी गॅस अजून बंद केलेला नाही आहे. तर हे छान असं आता पुरण वाटण्याआधी 2च मिनिटामध्ये आपण बनवूया मस्त असं गुळवणी. त्यासाठी मी इथे छोटी वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ चांगला चिरून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, गूळ बुडेल इतपत. तर साधारण 1 पेला पाणी मी इथे घातलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण एक खास मसाला घालणार आहोत. तर ही आहे सुंठ आणि वेलचीची पावडर. याच्यामध्ये अगदी थोडीशी बडीसोपसुद्धा मिक्स केलेली आहे.
आणि हे आपण गॅसवरती ठेवतोय उकळी आणण्यासाठी. जोपर्यंत हे शिजते तोपर्यंत तुम्ही बघा पुरण आपण वाटून घेणार आहोत. वाटण्याआधी पुरणामध्ये सुद्धा आपल्याला दोन गोष्टी ॲड करायच्या आहेत. सगळ्यात पहिलं म्हणजे थोडंसं जायफळ, की आपल्याला Puranpoli ची बाधा होऊ नये, गोड खाल्ल्यावरती बऱ्याच लोकांना त्रास होतो, तर तो त्रास होऊ नये, पचायला थोडीशी जड असते Puranpoli, म्हणून आपण अगदी त्याचा एक लेयर खिसून घेणार आहोत जायफळाचा. त्याचसोबत आपण जो सुंठ, वेलची आणि बडीसोपचा जो मसाला केलेला आहे किंवा जी पावडर केलेली आहे ती घातलेली आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता ह्या पाण्याला पण तोपर्यंत उकळी आलेली आहे गुळवण्याच्या पाण्याला, तर हे गॅस बंद करून असंच ठेवून द्यायचं. हे मी तुम्हाला शेवटी सांगेन काय करायचं आहे. आता इथे आपली कणिक तयार आहे, छान अशी भिजलेली आहे जवळजवळ अर्धा तास. आणि इथे पोळपाट लाटणंसुद्धा तयार आहे, पुरणसुद्धा तयार आहे आणि सुगरणसुद्धा तयार आहे. तर मी काय करते बघा, दोन्ही हाताला छान असं तेल लावून घेतलेलं आहे आणि पिठाचा गोळा मस्त असा तयार करून घेते. तर बऱ्याच लोकांना वाटतं Puranpoli बनवण्याचं काम खूप किचकट आहे, पण बघा Puranpoli बनवली की तुम्हाला माहिती आहे, एकतर तुम्ही बटाट्याची भाजी करणार आहात किंवा मग भजी करणार आहात, Aamti तर तुम्ही कटाचीच करता. सो मेनू सॉर्टेड असतात, त्यामुळे आपण पटापटा पटापटा काम करू शकतो. आणि जितका पिठाचा गोळा आहे त्याच्यापेक्षा किंचितसा थोडा मोठा आपण पुरणाचा गोळा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने गोळ्यामध्ये पुरण जे आहे ते मी भरत आहे. खूप सोपी पद्धत आहे आणि जर तुम्ही पिठाचं प्रमाण अगदी बरोबर वापरलत ना, म्हणजे अर्धा मैदा आणि अर्धी कणिक, तर ह्या पोळ्या एकदम रेशमी तलम होतात. 2-3 दिवससुद्धा तुम्ही अशाच मौसूद पोळ्या खाऊ शकता. तर अशा पद्धतीने बघा हा गोळा आपला तयार झालेला आहे, पण अजून आपण पोळपाटाला तेल लावलेलं नाही आहे. सो पहिल्यांदा मी पोळपाटाला तेल लावून घेते, कारण आपण तेलावरची पोळी बनवतो आहोत. आता बघा हा गोळा जो आहे की व्यवस्थित थापून घ्यायचा, जेणेकरून पुरण सगळीकडे व्यवस्थित पसरेल आणि मगच लाटायला सुरुवात करायची. आता पिठाला आणि पोळपाटाला दोन्हीकडनं मी व्यवस्थित तेल लावलेलं आहे. खूप जास्त तेल लावायची गरज नाही, फक्त एकच ध्यानात ठेवायचं आहे की आपण जसं चपाती लाटताना चपाती उचलतो तसं आपल्याला चपाती किंवा पोळी उचलता नाही येणार आहे. आपण पोळपाट फिरवत फिरवत ही पोळी लाटून घ्यायची आहे. जितकी लाटता येईल तितकीच लाटायची, पण ही तलमच होते. तुम्ही जेव्हा खाल तेव्हा तुम्हाला ही गुबगुबीत तर लागेलच, त्याचबरोबर अगदी मऊ रेशमी आणि लुसलुशीत ज्याला म्हणतो तशी लागेल. तर पोळीसुद्धा बघा एका मिनिटाच्या आतमध्ये लाटून झालेली आहे. आता ह्याला तव्यात टाकायची एक छान पद्धत आहे, तीच पद्धत फॉलो करून आपण ही पोळी तव्यावरती टाकणार आहोत. तर अशा पद्धतीने मी लाटण्यावरती रोल करून घेतलेला आहे.
आणि तवा गरम आहे, सो तव्यावरती अलगद ही पोळी आपल्याला सोडायची आहे. गॅस कमी करून अशा पद्धतीने मी छान अशी पोळी तव्यावरती पसरून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता, एकदा का पोळी तव्यावरती टाकली तरी त्याला लगेच आपण हलवू शकत नाही, खूप नाजूक असते ही पोळी. सो आपल्याला वाट बघायची आहे आणि 2 मिनिटांनंतर बघा तुम्ही याला कलर आलेला आहे छान. आणि अशा वेळेला आपण पोळी परतून घेणार आहोत, म्हणजे फ्लिप करणार आहोत. थोडीशी गरम असते, सो चमच्यानेच ही पोळी फ्लिप करायची आहे आपल्याला. तर मी आधी कडा सैल करून घेते, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने कडा सैल केल्या की ही चिकटत तर बिलकुलच नाही, पण उचलायला सोपी जाते, कारण ही खूप डेलिकेट असते, खूप मऊ असते. आणि इथे तुम्ही बघू शकता अगदी लुसलुशीत पोळी तयार आहे. आणि इकडे पोळ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं आपण बनवलेलं जे गुळवणी आहे ते सर्व करताना त्याच्यामध्ये अर्ध दूध घालायचं आणि सर्व करायचं. तर बघा मी नैवेद्याचं ताटसुद्धा तयार केलेलं आहे छान असं, ज्याच्यामध्ये बटाट्याची भाजी आहे, पोळ्या आहेत, कटाची Aamti आणि गुळवणी आहे. तर इतकाच मेनू ठेवायचा म्हणजे पुरणपोळ्या अगदी फस्त होतात आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला बघायलाही भेटणार नाही एवढी मऊ लुसलुशीत Puranpoli तयार आहे. तर मंडळी, आजची Mina's tadka स्पेशल Puranpoli थाळी तुम्हाला कशी वाटली? होळीसाठी तुम्ही नक्की बनवा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि अशा छान छान रेसिपीजसाठी मीनाज तडकाला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.